नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिला प्रश्न बघा, ॲक्सिओम चार मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? बघा, शुभांशु शुक्ला. कोणते राज्य त्रिभाषिक धोरण लागू करणारे पहिले राज्य बनले आहे? महाराष्ट्र. कोणते राज्य ऑनलाईन कायमस्वरूपी लोक अदालत सेवा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे? बघा, ऑनलाईन कायमस्वरूपी लोक अदालत सुरू करणारे भारतातील पहिले राज्य केरळ हे बनले आहे. स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असेल? बघा, स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य आसाम हे असेल. कोणते शहर पूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर बनेल? अमरावती. भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल कोण बनली आहे? अनुराधा गर्ग. कोणती ट्रेन देशातील पहिली ए टी एम ट्रेन बनली आहे? बघा, पंचवटी एक्सप्रेस देशातील पहिली ए टी एम ट्रेन बनली आहे. भारताच्या राष्ट्रपतींच्या सहाय्यक दी कॅम्प म्हणून नियुक्ती झालेल्या भारतातील नौदलातील पहिल्या महिला अधिकारी कोण आहेत? यशस्वी सोलंकी. आशियातील पहिला उभ्या लिफ्ट ब्रिज पांबन ब्रिज कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आला आहे? बघा, पांबन ब्रिजचे उद्घाटन तामिळनाडू या राज्यात करण्यात आले आहे. भारताच्या पहिल्या परदेशातील संरक्षण उत्पादन सुविधेचे उद्घाटन नुकतेच कोणत्या देशामध्ये झाले? मोरोक्को. उत्तर खाडी यशस्वीरित्या पोहून पार करणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? सयानी दास.
आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून माघार घेणारा पहिला युरोपीय देश कोणता? हंगरी. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन कोठे स्थापन होणार आहे? गुजरात. डॅरिंग्टन स्टँड मास्टर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत? Sudarshan Patnaik. American music award मिळवणारा पहिला भारतीय वंशाचा संगीतकार कोण बनला आहे? राजा कुमारी. भारतातील कोणते राज्य अधिकृतपणे देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे? मिझोराम. माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारा पहिला सी I S F अधिकारी कोण बनला आहे? गीता चमोटा. भारताचे पहिले मानवयुक्त खोल महासागर मोहीम समुद्रयान कोणत्या वर्षी सुरू होणार आहे? दोन हजार सव्वीस. गुगलने आशियातील पहिले सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र कोणत्या भारतीय शहरात सुरू केले आहे? हैदराबाद. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? बिहार. पाचशे मुलांसह सुमारे पाच हजार भिकाऱ्यांचे पुनर्वसन करून कोणते शहर भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर बनले आहे? बघा, भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर हे इंदोर हे शहर बनले आहे. अदानी एंटरप्राइजेसने कोणत्या भारतीय राज्यात पहिला हायड्रोजन चलित खाण ट्रक तैनात केला होता? छत्तीसगड. जगातील पहिल्या व्यावसायिक स्तरावरील ई मिथेनॉल प्लॅन्टचे काम कोठे सुरू झाले आहे? डेन्मार्क.
जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? तेलंगणा. भारतातील कोणते राज्य आरक्षणाचे अनुसूचित जाती वर्गीकरण कायदा दोन हजार पंचवीस लागू करणारे पहिले राज्य ठरले? तेलंगणा. कोणत्या देशाने विक्रमी वेळेत जगातील पहिले three D printed railway station बांधले आहे? जपान. भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यात बांधला जाईल? ओडिसा. उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कुठे उभारला जाईल? गोरखपूर. वन व्यवस्थापनासाठी ए आय आधारित रिअल टाईम अलर्ट सिस्टीम लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? मध्य प्रदेश.